हॅलो, अगं ना माझं आवरलेलंच नाहीये. काही नाही, माझ्या बहिणीने मला डब्बाच नाही बनवला. नाही नको, आज माझी इच्छा पण नाही यायची. हा ठीक आहे, जा तू. अगं दादाच नाही आला अजून सोडवत. बरं चाल, मी तुला नंतर फोन करते.
काय ग, काही कॉलेज बिलेजला गेली नाही का तू आता? नुसती फोनच बघत राहती. फोन याच्यासाठी घेऊन दिलाय का तुला?
झालं, तू पण मलाच बोल आता बरं का.
कुठे तुझी वहिनी, कुठे गेली?
मला नाही माहिती तुझी बायको, तुला माहिती पाहिजे ना.
तुमच्या दोघींचं काही झालंय का आज एवढी तापली तू, गरम झाली?
हा मग व्हायलाच पाहिजे का? तुझ्या बायकोला कळत नाही का मला सकाळी उठून डब्बा बनवून द्यायचा?
काय केलं तिनं ते सांग मला.
बस ती नुसती आरशा पुढे मेकअप करीत, एखादी हिरोईनच करायची ना तेव्हा.
कुठे आहे ती? बोलव तिला, बोलू आपण.
मी कशाला बोलू? जाय तुझी बायको, तू बोल.
सोनू.
किती बायकोचं हे आहे ना तू.
काय केलं मी सांग आता. तू म्हणते, तू तिलाच विचार नक्की झालं काय?
हा, मी कॉलेजला का नाही गेले ते नाही विचारलं.
मग मी तुला तेच बोललो ना, गेली नाही का कॉलेजला? आल्या आल्या तुला तेच विचारलं मी.
तू गेला तर माझी गाडी घेऊन, मला दुसरी गाडी तिथं जायला, त्यात त्या बायकोने मला डब्बा पण नाही बनवला.
काय करत होती ती आतापर्यंत?
मला काय माहिती काय करत होती. मी कपडे धुतले, भांडे घासले, किचन आवरलं, तिचं काम नाही मला आवरून द्यायचं मग?
थांब, मी तिला विचारतो, तिनं डबा का नाही बनवून दिला तुला? काय झालं, तू आतापर्यंत कॉलेजला नाही गेली अजून, एवढा वेळ झाला तरी?
हा, नाही गेले, माझ्या गाडीत पेट्रोल नव्हतं, म्हटलं तुझी स्कूटी घेऊन जायचं. तू पण कुठं कुठे गेला होता तू?
बाहेर गेलतो मी मित्राकडं.
मित्र का? दादा असता ना तर आज माझ्या वेळच आली नसती.
तिनं तुला काय ती नक्की झालं काय तुमच्या दोघींचं मला सांग, तू एवढी गरम का झाली?
सगळे काम करून पण तुझी बायको मला जेवायला लवकर डबा बनवून देत नाही. तिथं मी तू का मला पैसे देता का कॅन्टीनला खायला?
थांब, मी तिला विचारतो का बरं तुला टिफिन बनवून नाही दिला आता.
विचार काय म्हणून पाय, काय म्हणणार आहे?
आता घरात आहे का कुठे गेली ती बाहेर?
तुझी बायको कधी तुमचा रूम सोडून बाहेर निघते का?
सोनू दे बोलून आणवय तिला, वय आवाज दे.
असं काय काम करत गेले असं मागच्या दाराला बसायला.
जाऊ दे अर्चू, इकडे बस, मला काम आहे तुझ्याशी, बोलतो मी तुझ्यासोबत.
तुला कामच राहतं, तुला कधी टाइम राहतो?
अगं तुझ्यासाठी मी एक स्थळ पाहायला गेलो होतो लग्नासाठी.
काय?
एवढं भारी स्थळ बघितलं मी, जवळचा मित्र आहे, त्याचाच नातेवाईक आहे, त्याचा मावस भाऊ आहे. त्याच कामामुळे गेलतो सकाळीच मी.
अरे पण मी अजून शिकूच राहिले.
तू
माझं वय आहे का लग्न करायचं?
मागणं चांगलं आहे, स्थळ चांगलं आहे, पोरगा नोकरीला आहे, सरकारी नोकरीला आहे पोरगा.
नाही बाई दादा, तू म्हणशील तसं मी काय तुझ्या पुढे जाणार नाही, पण काय तुझी बायको मला त्रास देते.
तुला विश्वास आहे ना माझ्यावर?
विश्वास आहे मला तुझ्या, विश्वास नसता तर मी एवढी शिकले नसते ना मग.
मला जर पटलं नसतं ना तर मी तिथपर्यंत गेलोच नसतो आणि तुला आता बोललोच नसतो मग.
नाही बाई दादा, जेव्हा लग्न होईल ना माझं, मी शपथ सांगते मी तुझ्याकडे येणारच नाही.
असं नको म्हणू तावडी, मला तुझ्याशिवाय कोणी आहेच का?
आहे ना तुझी बायको.
बायको जाऊ दे, पण आता आपलं एकमेकांचं आपण दोघंच राहिलोय.
जाऊ दे भाऊ, तसे तुझी बायको मला लागल तेवढे छडी ती, उठता बसता नुसती टोमणे मारी ती.
चालूच आहे आता थोड्या दिवसाची.
एवढं थोड्या दिवसासाठी पण एवढं टॉर्चर करायचं का माणसाची मरून इच्छाच मरून जाईल परत तुमच्याकडे यायची.
अगं प्रत्येक घरात असंच राहतं. आता ती नवीन आहे, सिटीतली आली ती, तिला खेड्यातलं एवढं माहिती आहे का?
अरे आता वर्ष झालं तुमच्या लग्नाला, कुठं नवीन राहिली ती? नव्या नवरीचे दिवस संपले आता.
थांब थोड्या दिवस थांब, थोडे लेकर बाळ झाल्यानंतर मग करू काहीतरी.
बरे भाऊ, तुला जसं जमल तसं कर, माझं काय म्हणणं नाही. तू म्हणशील
ते पाहुण्यांना कधी बोलवायचं का नाही बोलवायचं? काय सांगू?
थांब, माझे एवढे एवढे माझ्या बॉडीचे पेपर होते मग पाहू.
कधी पेपर तुझे किती दिवस लागतील तरी?
आहे अजून 15 दिवस आहे.
15 दिवस.
हा.
तसं मी त्या पाहुण्या मित्राला कळवतो का तिचे पेपर चालू आहे, 15-20 दिवसात तुम्हाला कळवतो.
बरोबर.
तुला पोरगाचे फोटो दाखवतो वाटलंस तर.
मला नको दाखवू, तुला आवडला ना बाद झालं. तू म्हणशील तिथं मी लग्न करायला तयार आहे.
चाल मग आज पेपरला गेली नाही? आज काय कॉलेज आहे का नाही तुला?
काय आता गाडीच नाही जायला, टाइम पण होऊन गेला. जाऊ दे, आज नाही जायचं मला.
कधी कॉलेज कधी असतं तुझं?
10लाच राहत, आता 11 11:30 वाजले.
अरे यार अर्धा एक तास लेट झाली, जाऊ चाल.
जाऊ दे मला सर किती बोलतील.
आजच्या दिवस जाऊ दे, मी तिला सांगतो बायकोला समजावून, ती तुला सकाळच्या उद्या डबा बनवून देत जाईल.
हा सांग. चालेल.
जाऊ दे आता हे तुझे पेपर झाले का त्या पाहुण्यांना मी बोलून घेतो मग, ठीक आहे.
पाहुणे यायला? कोण पाहुणे येणार आहे?
अर्चूसाठी स्थळ बघितलं मी मैत्रीमध्ये, एक मित्र आहे माझा, त्याचा नातेवाईक आहे.
बरे बरे, लवकरच काढून द्या.
काय ग तू असं काय बोलू राहिली? आल्यापासून तिना माझ्यासोबत भांडण चालू आहे म्हणा, तुमचं काय जेवणाचा डबा बनवून नाही दिला तू तिला?
जेवणाचा डबा?
अ?
सकाळी मॅगी बनवली होती मी.
मॅगी ना का माझ्या बहिणीचं पोट भरतं काय?
अरे
बघितलं ना तिच्या समोर कशी म्हणती, आणि ती मॅगी काय मला नव्हती केली दाद्या, तिच्यासाठीच केली आणि तिनेच खाल्ली.
यो बाबो, म्हणजे असं बोलणं झालं पाहिलं ना, माझ्याच नवऱ्यासमोर माझं गुणगान गाते, तुला पटत का काही?
घुसली का दोन दोन तोंडी तू, ते पालीपेक्षा पण बेकार आहे ती, ढवळी पाल नाही का भिंतील चिपके राहते, त्याच्यापेक्षा बेकार ही.
तिचे तर गुण तुझ्यातच दिसताय ते.
पाहिलं ना कशी बोलते दाद्या?
भांडण करू नको उद्यापासून बाजरीच्या, भांडण करू नका उद्यापासून बाजरीच्या भाकरी, निळ्या मिरचीचा ठेसा बिसा पिठलं बिठलं बनवून देत आहे तिला.
हो, मला स्वयंपाक येत नाही, मी लग्नाच्या आधीच सांगितलं होतं तुम्हाला.
मग तुला काय आता फक्त मेकअप करता येतं, खाते येतं काय तर कसं लागत खायला मी बनवलं असलं.
ती गेल्यानंतर पूर्ण काम तुलाच करणं आहे. इकडे काय एखादी कामवाली आणायची काय?
हा, बाई लावून घ्या कामाला, मला नाही जमत काम.
घे घे दाद्या, आताच असं आहे, मी गेला तुला तर खायचे वांदे होतील.
तू बघ, मी हिला क्लिअर करतो बरोबर, ही काम आणतो मी हिला.
अच्छा, तुम्ही मला काय करणार?
काय करणार सांगतो, थांब तुला मी दाखवतो.
बघ बघ दाद्या, माझ्यासमोर तुला कशी लाडी उडी लावू राहिली. अरे जरा माझ्यासमोर तर भान ठेव म्हणा.
गप गप, नवरा आहे तो माझा, तुला काय मिरची लागती?
बघ बघ कशी बोलती मला बघ.
बहीण आहे ती माझी, ती बोललच.
हा, मग माझी बी ननंदबाई आहे ती.
मग तिला गोड राही ना थोड्या दिवसाची आपल्या घरात ती पाहुणी आहे.
चालूच असता भांडणं आमचे.
तुला सांगितलं तिला कॉलेजला जायला लागतं, तिचे 15-20 दिवस पेपर बाकी आहे, तर तिला डबा बिबा बनवून देत आहे सकाळच्या उठून.
हा, देईल मॅगी शिजून.
मॅगी
मॅगी ना तिचं पोट नाही भरत.
परत नूडल्स बनवून देईल.
ती मला नाही खायचं तिच्या सिटीतलं खाणं, तिला म्हणा बा असं बा पोळ्या बिळ्या बनवत जाय.
नाही मोठ्याल्या बाजरीच्या भाकरी तिथं छोट्या छोट्या पण का होईना तिला बनवून दे, शिक थोडी थोडीशी.
बाजरीचं पीठ असतं कसं?
हा?
म्हणत्या कशाला ते?
वर्ष झालं अरे तुमच्या लग्नाला वर्ष.
ए अर्चू, तुला मी सांगतो, हिला थोडं थोडं शिकव ग.
नको नको, त्यापेक्षा ना मी ना बाहेर खात जाईन ना पावाडा बिवाडा. हिच्या हातचं मला खायचंच नाही. दिल्या का दिवशी मला जर टाकून म्हणजे झालं का?
असतं तर खरंच दिलं असतं.
पाय पाय दादा पाय, असं तर खरं दिलं असतं म्हणे.
काय बोलते तू?
एवढं की तुमच्या घरात उंदर बी नाहीये.
अगं, आजूबाजूचे पाहुणे ऐकत्या, लोक पाहत्या, शेजारी घर पार, बघा विचार करा माझा.
मी नाही म्हणत बाहेर भांडा, घरात भांडूया.
म्हणजे भांडणं करायचंच आहे का तुला?
एक काम कर दादा, हिला दे काढू आपण एका दुसरी मामाची पोर पाहू तुला.
हा हा, माझ्या वाईटावरच उठिले. घ्या आता तुम्हाला वापसून वेगळं करीत. तुम्हाला पटत का हे ऐकायला?
मग तुम्हाला तेच सांगतो, इकडं नका बोलू, घरात बोलू वाटलंच तर, पण मग लोक ऐकून घ्या, थोडं सहन करा, थोड्या दिवसाची पाहुणी आहे आपल्या घरी ती.
एवढ्या करता मी लग्न केलं का तुमच्याशी? तुम्हाला बी तुमच्याच बहिणीचं पुळका आहे, माझं तर काही येतच नाही.
तू तर आता आपलीच इथंच राहायचंय तुला आणि मला. ती थोड्या दिवस आपल्या इकडे.
मग मी बी तेच म्हणतीये, मी बी तेच म्हणतीये, आपल्या दोघांना संसार करायचा आहे.
मग त्याच्यामुळे मी तुला सांगतोय का थोड्या दिवस सहन कर.
पाय दादा कशी करी ती. आता मी काही बोलले पण नाही तरी मला पण नाक मोडू राहिली. आता रडायसारखं काय याच्यात? बरं बाई जाऊ दे, माझं चुकलं. मी स्वयंपाक करते, तुला आई तर खाऊ घालते. जाय तू त्या बेडरूम मध्ये होय, मेकअप कर जाय.
माझा नुसतं मेकअपवर डोळा आहे तिचा, एकदाच आणून तरी दे तिला.
मला नाही गरज मेकअपची, मी शेतकऱ्याची पोरगी आहे. सांग रे हिला काय, मी नाही ना उगीच काही बोलून बस ना.
जाऊ दे अर्चू, सिटीतली.
हा, तू मला जाऊ दे म्हणतो, तुझ्या बायकोचीच बाजू घे, जाई नाही बोलू नको माझ्याशी.
अरे मग काय करू, मला असा विचार येऊ राहिला तुमच्यामुळं. अर्धो करा.